Kittu, चला Kittu, आतू तुला बोलली की Kittu ला घेऊन ये म्हणे. Kittu ला मला बघायचंय, तेव्हाच मी जाणार आहे बाळाला घ्यायला. तुला यायचं कुठं? आतू आता तुझे बाल येणार ले, आपल्याला बाल येणार ले. हा, तुला भेटायला, खेळा खेळायला तुला. तू खेळशील ना बाळासोबत? काय काय खेळशील? काय काय खेळशील ते सांग. पकला पकली. अजून?
डेंगे डेंगे
देंगे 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 गाणं पण काढशील? हा बरं ठीक आहे. आज तुझा फोन आला, आता फोन उचलू आपण पहिले.
आला फोन.
हा हा, आतुला काय?
आतुला. बाय.
बाल झालं? अजून नाही झालं.
अजून झालं.
आता आता ये. तू पप्पा घेशील ना त्याची? पप्पा घे हा बालाची.
आतू.
हा, छान छान बाळ येणार आहे आपल्याला. छान छान बाळ येणार आहे.
बूट घालून.
बूट घालून नाही येणार बाळ.
बूट घालून.
त्याला सांगतो बूट घालून यायला. बूट घालून ये रे बाळा. अजून काय काय घालून यायला सांगायचं? बॅग घेऊन.
बॅग घेऊन.
अजून शाळेत जायला.
शाळेत जायला.
बापले, अजून मोठं तर उद्या बाळाला शाळेत जायला. आताशी तर येणार आहे ते, अजून खूप लोड यायचा आहे त्याच्यावर. अजून आलं पण नाही तरी पण तू बोलतो.
अजून आलं नाही.
नाही आलं बाल, आता आपण जातो तेव्हा येईल बाल.
खरंच.
हा,
स्कूल बस आली.
स्कूल बस गेली. तुला जायचंच का स्कूल मध्ये? मग बाळाला का बरं पाठवतो एवढ्या लहानपणीच? हा, तू नाही जात काय नाही, बाळाला पाठवतो का रे? जाड्याला. बाळाला नाही पाठवायचं. आणि Kittu, तू हाताला धरून घेऊन जाशील का बाळाला स्कूल मध्ये?
नाही.
आता तू बघशील ना बाळ? हा?
हा.
आता तू बघा बाळ कसं आहे.
छान छान आहे.
पहिलेच तुला माहित झालं छान छान आहे.
शाळेत नाही.
शाळेत नाही जात बाळ?
नाही.
बाळ हुशार आहे ना? शाळेत नाही जात मग ते. आता मोठं झाल्यावर जाईल शाळेत. हा, तू आता मोठा झाला ना? बाल छोटा आहे ना? आता बाला येणार आहे आपल्याकडं.
बाला?
हा, बाळा छोटा छोटा. हा, आतू, आतूच्या पोटातून बाळा येणार आहे. चल बाय बाय करतो पर्यंत. चल मग बाळाला बाळाला बघायचं असेल तर ब्लॉग बघत राहा.
बाय बाय.
बोल.
डोक भरत ला.
राहा. बालाला बघायला.
बालाला बघला.
हा चला.
चलो झाली.
चलो, हळू हळू गाडी चालव. काय?
बाला.
बाळा येणार आहे आता. अजून आला नाही.
हा?
आला नाही. आपण हॉस्पिटलमध्ये आलो ना, हॉस्पिटलला.
आई होते.
आई पण उपरतीच आहे.
हा?
आतूकडे आहे. हा चला, आलो आलो.
आलो आलो.
हा.
आलो आलो.
बाळाचा आवाज येतोय. बाळाचा आवाज. Kittu, Kittu बघ कोण रडतंय. बाला. किती रडतोय. ते आतमध्ये मावशी सांगावं काय
नाही, ते सांगितलं नाही.
काय काय माहित. अरे बापरे, लाल लाल बाळ आहे पूर्ण.
काय अजून सांगितलं नाही.
हे बघा इथं. हा. त्या मशीनवर काय ठेवलं काय माहिती.
Thank you.
हे बघा इथं बाळ आहे. शांत बसलं.
हा बाळा थोडं लांब होऊ दे. आल्या.
हे बघ.
रडतो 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 बाळ.
बाला रडतोय.
बापरे, त्याच्या नाकाजवळ आली ती नळी.
असंच
हा, नीट पकडलं. ये लवकर तू.
मम्मी रडतंय ते.
हा. नाही नाही, रडू दे ना, रडणार. आ?
काहीच दिसत नाही कोणासारखं.
अजून नाही करणार कोणासारखं आहे.
ओ माझी सोना, ए, बघ बाई, बघ बाई. दूध देते ना बाळा, दूध देते ना, देते ना बाळाला माझ्या दूध दूध देते ना माझ्या बाळाला. आ?
लय भारी.
लय भारी, लय भारी माझं बाळ.
ओले, ले, ले, ले.
आणि लय चप्पल आहे. या लवकर.
हा या पटकन या. ए कुको, ए वरती नको.
लय. वरती नको.
काय लेवायला पाहिलं का
ओरे ओरे ओरे.
आतू पाहिजे.
बाळ कसं रडतं?
माझं बाळ सगळे बाळालाच पाहिले तर म्हणतोय माझी आतू कुठे?
कपडे नाही घातले ना?
कपडे घालायला तर तू काढू नको. बाळाने चड्डी नाही घातली, मी नाही घालत म्हणतोय.
अरे तू पण बाळासारखं वागतो.
हा.
तू मोठा झाला आता, लहान नाही.
हो.
त्याला तो म्हणतोय तोंडातून हात काढ. काय बोलला तू?
अरे.
हा छोटं बाळ आहे ना Kittu?
हात काढ, हात नाही घालू. हुशार बाळ आहे तू. भाऊजी, भाऊजी, मामा.
आ बाला बघ किती ललतोय.
भाऊजीला येऊ दे. भाऊजीला येऊ दे.
इकडे ना बाळा,
नाही.
धक्का नाही, धक्का नाही लावला.
जा आत, धक्का नाही लावायचा, जा.
तो म्हणतोय माझी आतू कुठे आहे? पाहिलं का?
दादा झाला.
इकडे इथे ये, लवकर ये. इथे जवळ येऊन बोल, नाही तर मी ब्लॉग बंद करा ना Kittu. हा, इथे इथे इथे.
दुकान.
ब्लॉग बंद करू का? बंद केला, बंद केला. चल जाऊ.
डॉग. नाही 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 नाही.
काय नाही, मी नाही करत. काय सांग ना, काय?
डॉग चालू कर.
ब्लॉग चालू करू? हा, चालू केलं, चल. हा चला, ब्लॉग चालू केला. Kittu ला काहीतरी बोलायचं आहे. ब्लॉग चालू कर म्हणतो. बोल लवकर, नाही तर बंद करा ना. हा, चल, बंद केलं, जाऊ दे.
नाही.
बंद केला, बंद केला, बंद केला.
नाही.
बंद बंद. काय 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 झालं? काय बोल ना.
डॉग चालू कर.
काय चालू करू?
डॉग.
ब्लॉग चालू करू? हा चल, बोल, चल. हा Kittu, ए Kittu इकडे. Kittu कोण झाला तू? Kittu गेला बाळाकडे. ये ना, कोण झाला दाखव ना.
रिप्स मोजतात.
हा.
रिप्स मध्ये जायचं. हा, नाही नाही नाही, एक आहे ना, ती निडल नसती मध्ये नाही पोहोचत.
दोन दोन बॉल.
ए Kittu ला नाही घ्यायचं आता.
आता बाई माझ्या बाले बाई, ये सोन्या शालक बाल माझं.
Kittu तुला नाही घेतलं रे.
हॅलो.
हॅलो कर रे.
हॅलो.
हॅलो हॅलो कर रे माझ्या बाळाला.
नो नो, हॅलो नाही.
नाही करत? कर रे दादा, दादा हॅलो कर माझ्या बाळाला.
हॅलो कर.
हॅलो कर मामा.
हॅलो.
हॅलो.
6 महिने.
केलं रे Kittu, hello केलं. बाळाचं नाव विचार.
तुझं नाव काय बोल?
रडायला बाल.
ना रडत.
तुला क्यूट झाला.
Kittu, बाळाचं नाव विचार काय आहे?
विचार बाळाला.
तुझं नाव एचल बाल.
तुझं नाव काय बाळा? तुझं नाव विचार बाळा.
तुझं नाव काय आहे बाळा, असं बोल, बोल.
बोल.
बोल, तुझं नाव काय विचार.
बोल ना.
तुझं नाव काय आहे बाळा, विचार.
तुझं नाव काय आहे?
बाळा.
बाळा.
लहान लहान बाळा.
लहान लहान बाला.
माझ्या सोन्या.
दोन दोन बाल.
दोन दोन बाळ.
कुठे आहे अजून एक बाळ?
तिकडं.
तिकडे आतमध्ये आहे ना. आणि एक बाळ इथं, आणि अजून एक बाळ कोणतं आहे? अजून एक बाळ, एक आणि दोन, आणि अजून तिसरं बाळ कुठे आहे? तिसरं?
मी आहे म्हणा.
हे दोन झाले.
मी एक बाळ.
मी नाही आहे बाल.
मग तू कोण आहे?
काय?
मी भूता. ए
आता बोलते, बोल.
ए ए ए ए ए.
हे बाळाला हात नको लावू, तसं नको लावू. बाळाच्या हाताची पप्पा घे. बाला हातात आहे. हा हा, व्हेरी गुड. बाळाचं नाव?
हा?
नाव विचार ना.
तो
नको, तू विचार, तू विचार, तू विचार. तुझी भाषा समजते त्याला, विचार.
सोना माझ्या सोना, सोना माझ्या, सोना माझ्या,
ए Kittu, हात नको लावू तसं,
सोना माझ्या, सोना
नाही.
मारण ते बाळा तुला.
नाही.
सोना माझ्या.
नाही म्हणत बाय.
ना मला माझ्या कोणालाच ना मला हा, खाली राहतो तू खाली.
बाळाला काय देतोय?
ॲपल.
ऍपल. आईला आता दुसरं
बलखा.
बाल खा खा. हा घे, दे दे त्याच्यातच दे, त्याच्यातच. नाही घेत ना बाळ?
नाही.
नाही घेत.
घेतो तो, त्याला नीट दे, वर दे हातात, असं पकडेल बघ.
असा नीट.
हा पकडेल.
हा दे. हा घेतलं बघ, घेतलं.
घेतलं. तू खातो ना ते?
<laughs>
काही पाडलं. तू खा.
दाखव बाला.
आम्ही निघालो.
मी आले दादी.
त्याला बघ ना दाखव.
ओ बेबीच्या डोळ्यात ड्रॉप टाकायचे.
दाखव बाला.
येतो ना टाकायला.
काय ते दुसरा बाबू आलाय.
हो ना, आणि ते आता उद्या लसीकरणला येतो ना. नाही नाही, ते हातपाय सरळ ठेवायला लागतात, त्याशिवाय झोपत नाही ते. सिस्टम पण आहे. काय झालं? बीसीजी बीसीजी नाही द्यायचं आता मला, हेपॅटायटिस आणि पोलिओ.
कसा बघ, कसं केलं होतं? Bye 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 कर, बाय बाय.
Bye bye.
Bye bye.
टाकू परत.
बाला.
बाला गोपी करतो.
नाही.
बोल बाला,
बाला.
उठ, मी तुला भेटायला आलो.
ते दिवसाच पिऊन घेते तेवढं आणि रात्री
तुला भेटायला आलो.
हा.
याच्यात कोण आहे?
हा बोल आता.
पप्पा, याच्यात कोण आहे?
तुला दिसलं नाही हे कोण आहे? हे कोण गोपलेलं आहे?
बाला.
काय करतोय?
तू बालाला भेटायला आज शाळेत नाही गेला ना तू आज?
नाही, शाळेत बिना शाळेत जाता बाळाला भेटायला आला यो.
हा.
हा Kittu,
हा, एक आगे.
आज तुला काय झालं?
Kittu बालाला कपडे आणले बघ बरं जरा.
कपडे.
हा बाणाला कपडे.
कोणत्या बॉक्स मध्ये
थांब आता मी खोलतो.
मी
हे बघ, बाळाला कपडे आणले.
त्या आतून कपडे आणले बाळाला.
सरक.
खोलले.
थांब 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 थांब, हात नको लावू. हे बघ काय भारी ड्रेस आणला रे बाळाला. हे बघ, एकदम भारी ड्रेस.
ए बघ बाला.
हे बघ बाला.
उठ बाला उठ.
ए हात नको लावू.
अरे बापरे.
कपडे दाखवतोय बघ, हे बघ.
हा, मला पाणी काढू दे खाली फक्त म्हणून.
कोणाला आहे?
बालाला.
बाना ना. अरे बाप.
ए
दे आता ठेवून दे. हे बघ बाना तुला कपडे, सांग त्याला.
बाला बाला उठ.
प्रीतू, प्रीतू.
हा उठ, तुला कपडे आणले.
तुला
हा ठेव आता, याच्यात ठेव, याच्यात ठेव, याच्यात ठेव.
मी
हा ते ठेव, झाकून ठेवू. बाळ उठलं ना मग त्याला देऊ. हा कपडे घालून. हा बाळाला दे, इथं ठेवून दे. चल इथं ठेवलंय. चला चला आता तिकडे चल. बाळाला बाय करून ये.
Bye bye.
Bye bye बाबू. बाळा बाय बाय बोल ना.
आणि आतला
आज तुला पण बाय बोल.
आतला काय ते आपल्या संग आतला.
बाय.
येतो आम्ही जेवण वगैरे जरा.
जेवून येतो आम्ही.
हा जरा चेंज करतो ना, किरकिर झाली आहे.